गणेशोत्सवाच्या एक दिवस आधी हा सण साजरा केला जातो. या दिवशी महिला आणि कुमारिका उपवास करतात. पौराणिक कथेनुसार शिवप्राप्तीसाठी देवी पार्वतीनं हे व्रत केलं होतं. आजच्या दिवशी शिवपार्वतीची कथा वाचून पूजा केली जाते. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या गणेश चतुर्थी आहे. देशभरामध्ये गणेशोत्सवाचा उत्साह आहे. मुंबईमध्ये लालबागसह ठाणे भागातल्या मोठमोठ्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचं प्रथम दर्शन होत आहे. गणेशोत्सवानिमित्त वाहतुकीसह चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बाजारपेठांमध्ये गर्दी आहे आणि ग्राहकांमध्ये खरेदीचा उत्साह दिसून येतोय.
एकदम नवचैतन्य सर्वांनाच एकदम भरपूर प्रमाणात हे झालेलं आहे. पब्लिकसुद्धा खाली उतरलेला आहे. जो करोनाचा कालावधी होता तो पूर्णपणे शंभर टक्के संपलेला आहे असं वाटतं आहे. आणि खरेदीदार जे आहेत, गिराईक आहेत, ते खूप खुश आहेत आणि जोरात खरेदी करतायत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जरा उत्साह जोरात चालू आहे. गणपती उत्सव चांगला आहे. आम्हाला धंद्याची पण व्यवस्थित चालू आहेत, गिऱ्हाईक चालू आहेत, व्यवस्थित आहे. समई, घंटी, निरंजन, नवीन नवीन प्रकारच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत आणि उत्सव जोरात चालले असल्यामुळे लालबागला, लालबाग परळ आपला एरिया चांगला असल्यामुळे महाराष्ट्रीयन लोकांचा जास्त प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला.
अब की बार गणपति में बहुत अच्छा वैरायटी आया और बहुत अच्छा भी चला और कपड़े में भी नवीन नवीन क्वालिटी आली, फरमध्ये आला आहे, झालरमध्ये डिझाईन भरपूर आलेली आहे, पडदेमध्ये डिझाईन भरपूर आलेली आहे और एकदम व्यवस्थित अच्छे रेट में हम लोग देते हैं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवानिमित्त मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या जिल्ह्यामध्ये बहात्तर हजारहून अधिक घरगुती तर बत्तीस ठिकाणी सार्वजनिक गणपती विराजमान होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जनतेला उद्याच्या गणेश चतुर्थीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आनंदाचा आणि उत्साहाचा हा सण बंधुभावाचा संदेश देणारा आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. श्री गणरायाचं आगमन आनंद आणि समृद्धी घेऊन येणारं ठरो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. पर्यावरणपूरक उत्सव साजरा करायचं आवाहनही त्यांनी केलं आहे.